वरच बापा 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 वर्षींची जाला भरलाय.
जाला भरलाय आता.
हे बघ हे बघ
काही फीस काम पच्चीस.
खतरनाक जाला भरलाय बघ.
हे बघ, ती ती वर भरली आहे.
ती बघ, बघ कशी दाखव रे ती.
घे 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 घेच घेच पलाय बघते काय पलाय बघते.
बोलाय बघते बघ बाबा बाबा मोठी बघ किती आहे ती.
तीस काम पच्चीस. एकच काढायचे ना तो.
बघ बोल मासा काम पच्चीस काय जाला भरला.
बोय जाला भरलाय काय जाला भरलाय का?
हे बघ बोय मासा बोय मासा बोय मासा निसत वर्षी.
हे बघ बोय मासे, हे बघ हे बघ इथं.
नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय जाला टाकायला. जाल्यामध्ये काय काय भेटतं ते तुम्हाला दाखवतो. मावरा हे बघा, या साईडून चाललो तेव्हा त्या साईडून जालं टाकायला तुम्हाला दाखवतो काय काय मिळतं ते. आणि जोडीला आहेत ते बघा, जतीन आहे आणि हितेश आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओची मजा घेत राहा. चला आता भेटूया पुढे.
टोपी दे रे. आपल्याला ना सर्व मासे मिळणार आहेत, तुम्ही बघतच राहा. आम्ही चाललोय आता खतरनाक प्लेअर घेऊन मावरा गुतवायला.
हा बघ, हा आपण एक्सपर्ट आहे मावऱ्यान.
हो.
दाखव रे चेहरा, दाखव तुझा.
असली चेहरा दाखव, असली चेहरा.
नाही, मी मंगळ डाकू
मस्त आहे
सर्व मासे आहेत, सगळे मासे मिळणार आहेत, बघू शकता.
दाखवाय ना.
सगळे का
काल मी मत
साईडून. आणि हे बघा रेती काढायला आले. हे बघा डेझर डेझरनी. मी आता त्या साईडून पोचू जाला टाकायला. दाखवतो आता जाला कसा टाकतात ते.
बुद्धी करते बघ बुद्धी.
मित्रांनो फायनली जाला टाकून झालेला आहे आमचं. हे बघा टाकलंय.
गोटा
आता पंधरा मिनिटातून बघू आम्ही त्याला जाल्याला काय काय गुंतते ते. हे बघा टाकून झाले. व्हिडिओ काढायला जमत नाही जास्ती, कारण का दोघं जण जाला टाकायला राहायला लागते आणि एक जण होडी चालवायला राहायला लागते, त्याच्यामुळे जास्ती जमत नाही व्हिडिओ करायला. व्हिडिओची मजा घेत राहा तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार आहे. हे बघा जालं टाकले, भरपूर लांब गेले ते बघा,
मला दिसणार पण नाही.
दिसणार नाही तुम्हाला.
हे नाही आता
हे बघा या साईडून आले बघ.
बोटाची काय बोटाची इकडे इकडे जाम मावरा असती. इकडे जाय पाहिजे इकडं.
काम पच्चीस करतो आज मावऱ्याचा, काम पच्चीस, काम पच्चीस होणार आज मावऱ्याचा.
तिथे तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध.
हा बघा जतीन, जतीन चालवायला लागलाय होडी. रायडर त्याला ठेवलाय आज होडीचा. आणि हितेशला जाला पकडून ठेवलेला आहे बघ हितेशन.
इथेच गुतलं का?
गुतलं दोन, गुतलं दोन, अजून हा दोन गुतलं.
गुतलं का दोन? दोन मासे गुतलेत मित्रांनो. इथेच बोलतो, बघूया नंतर.
तेच म्हणणं आहे.
तिकडच्या आपल्याला इकडून गेलो ना उचलायला, बाहेर तिकडे जावं.
हा कुठं
हा
मित्रांनो खेचायला लावले झालं आता बघा काय भेटतो की नाही. इथे सांगतो दोन गुतल्यात, बघूया गुतल्यात की नाही. जतीन काय काम पंचवीस आहे का नाही?
आहे ना, हे बघ, हे बघ तिथे गुतलं, हे बघ.
कुठं हे दाखव दाखव जतीन, हे बघ शेख मासा, बोई मासा, बोई मासा हे
ये बघा, ये बघा.
तिथे तिथं तिथे तिथे
बघ बाबा बाबा काम पच्चीस आहे आज. दाखव जतीन तिथं. हे व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद.
हे बघ, हे बघ, मासा.
ही ही दाखव, हे बघ दाखव त्याला शेख मासा.
हे बघ, शेक शेक मोठा मोठा शेक.
हे बघ बोई मासा, बोई मासा नाही बघ अरे ही वरच बघ केवढी मोठी आहे साईज बघ, साईज वरशी एक नंबर काम पच्चीस आहे.
वरस एक नंबर, एक नंबर गुतले.
ही बघ खतरनाक आहे बघ साईज,
थांब थांब अंधी अशी बघ,
डेंजर आहे साईज. वरस
खाजरा जसं दिसते. थांब काढायला गेला तर आपल्याला गुतलंय की
वरच.
वरस काम काय इथे फ्राय करायची का काय?
हा घे.
ट्राय करायला लागेल.
दाखवते ना केवढी साईज, दाखवते ना,
साईज बघा, साईज बघ.
खतरनाक आहे.
अजून एक आहे, अजून
अजून आहे बाकी आहे झालं. हे बघा उचलायचं भरपूर आहे, बघूया किती भेटतात अजून. तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा, मस्त व्हिडिओ होणार आहे.
बंद कर. अरे गुतलाय जाम.
करून मस्त थांब, पालथं माझ्या पाणी कसं
या भेंडा तिकडे ठेव, गुततील
इकडे नाही.
तुझ्याकडे घे तिकडे.
मित्रांनो अजून गुतल्यात वरस मासा गुतलाय दोन आण वर्षी,
एकच जागेवर दोन गुतले.
एकच जागेवर जागेवर दोन आण. दाखवतो तुम्हाला. हे बघा काम पच्चीस आहे, पच्चीस. हे बघ डेंजर, डेंजर काम आहे, डेंजर.
पच्चीस पच्चीस.
हे बघ कसा ना खतरनाक काम आहे हे. झालं वाला डेंजर. आणि हे काट इथेच काट, फ्राय फ्राय
ये कैसे खाएंगे? इसको काटे रहते हैं, ये अच्छे से लगता है.
बंद कर, डेंजर डेंजर वाली.
याचा कार त्या गुतल्याला कार
हो
गुतले तिथे टाकला जसं दोन गुतले.
मित्रांनो तीन वरस गुतली आणि एक बोई मासा गुतलाय. हे बघा जालं काढलंय आता. आता परत इकडनं टाकू, या साईडून परत एकदा टाकू, परत भेटतील एक दोन. मस्त ही ही भेटले, ही साईज मस्त भेटले बघा, वरशी साईज बघ, फ्राय करायला मस्त.
आणि थंड पण घेतले आम्ही. हे बघा नाश्त्यासाठी आता काय काय आम्ही चायनीज पण आणायला जाऊ त्या साईडून. हे बघा सोय करून आलेलो आम्ही घरातून सर्व. जतीन तू खायला असत ना फक्त,
नाही, कुठे जायचं ते बोल, पत्ता बोल.
पत्ता बोल. हितेश काढायला लागलाय वरस, निघतच नाही, गुंतलेले आहे जाल्यामध्ये जाम,
ले ती जाम
काढायलाच नाही तुम्ही. वारा पण खूप आहे मित्रांनो.
निघाल आता निघाल.
हे बघा मित्रांनो, इथं थांबलो आता, थोडं पाणी बिणी पितोय आणि परत जातो जाळं टाकायला सुरुवात करतो. हे बघा, चला जायचं का?
चला
चला जाऊ आता, परत जातो जाळं टाकायला.
मच्छी मच्छी दाखव ना त्यांना, दाखवतो ते मच्छी दाखवतो तुम्हाला किती गुंतली ती.
बर मावरा बघा मावरा.
हे बघा शकता तुम्ही मच्छी, आम्ही पहिले यालाच गुंतवले. आणि हा आमचा रायडर थकला का रे?
नाही,
नाही थकला. चला मग जाऊ तिकडे.
आता वजन जास्त आहे.
मित्रांनो हे बघा दुसरं दुसरं झालं, आता परत उचलतो. हे बघ गुतलं, हे बघा इथं काम पच्चीस आहे. इधर इधर
एक नंबर घे ना.
कारली
तिकडे ते भेंडा आला मग तिकडे गुंतवले झाला.
थांब जरा. हे बघा मित्रांनो दुसरं झालं, तुका लावले आता आम्ही. बघा वरच बघा बाबा, काम पच्चीस आहे, खतरनाक. इथे हे बघ एक दोन तीन, एक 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 होर्डिंग घे, नाही तर पलल.
पहिला याच्या घे, होरिंग घे, होरिंग घे. तुला पण कार ठेवू देऊ. पीस गुतल्या, पीस गुतलाय त्या नाही आपल्याला.
ते बघ बाबा बाबा काम पच्चीस आहे ते बघा बाबा, लाईन बघ दाखव रे जतीन तिकडे पुढे दाखव.
अरे मावरा कारा घे तू पहिले. पीस मावरा गुतलाय, पीस गाईज, पीस मावरा गुतलाय मला.
मावरा करायला गेलता माझा. काम पच्चीस केला, काम पच्चीस बस झाला आता.
अरे तू पण
बंद कर बंद कर.
पहिला
मित्रांनो हे बघा तीन इथेच गुतलं, अजून पुढे आहेत, भरपूर आहेत.
हे बघा, हे बघा, चालू ठेव कॅमेरा, चालू ठेव.
हे बघा,
हे बघा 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 काही पीस काम,
हे बघ काम पच्चीस, ही एक ही एक, ही बघ खतरनाक वर्षींचा काम आहे बाबू.
पीस काम, पीस काम.
ही बघ साईज बघ, साईज हिची वर्षीची एक नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, खतरनाक काम. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, घे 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 पीस आण अजून घे, आरशे घे.
ही बघ, घेतो
ही बघ, ही बघ गाईज, ही बघ, ही बघ.
बंद कर बंद करतो. ही बघ बोल मासा काम पंचवीस जाला भरला.
बॉय जाला भरलाय गाईज, गाली जाला भरलाय का.
हे बघ बोय मासा बोय मासा बोय मासा निसत वर्षी
हे बघ बॉय मासे, हे बघ, हे बघ इथं, हे बघ, हे बघ घेते बघ कवर बघितलं.
कुठं बाबा बाबा बाबा. हे बघ तीन चार पाच, हे बघ मावरा आहे नुसता मावरा झाल्या रे बघ.
क्या बघ, क्या बघ, बघ निसता मावरा मावरा गाईज, मावरा.
अजून तर बराच उचलायचा आहे.
अजून बरंच बाकी आहे उचलायचं. इथं तर काम झालंय.
शेक पलेल पलेल शेक पलेल.
नाही पडणार बस. आजरी आहे का आजरा आहे का
का रे तू आज चालू ठेव. नाही ते ते
काय आहे वरच? बापा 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 वर्षींची जाला भरलाय.
झाला भरलाय का काही फीस काम पच्चीस.
हे बघ हे बघ खतरनाक जाला भरलाय बघ. ती बघ, बघ, बघ कशी दाखव रे ती.
ते ते वर भरली आहे. घे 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 घेच घेच पलाय बघते काय पलाय बघते.
बोलाय बघते बघ. बाबा बाबा मोठी बघ किती आहे ती.
वीस काम पंचवीस.
विकायचा का इकडे?
विक्रम मावरा विकायला गेला आपल्याला. पावर बस
विकायचा काय येत जतीला बसू आपली विकायला ते साईड बसील का रे?
तू बसशील ना जतीन, बसशील ना विकायला?
हो हो.
तुझ्याकडे टोपला बिपला देतो आम्ही.
रस्त्यान दे सगळा मावरा. अजून भरपूर आहे झाला बाकी. हे बघा गुतले इथं पण. हे बघ
काय व्ह्यू दिसते खतरनाक.
हे बघ इथं पण गुतले दाखव रे त्याला.
झाला भरलाय अख्खा पूर्ण झाला भरले.
हे बघ
गुतलेत पंधरा वीस गुतलेत.
काम पच्चीस
काम पच्चीस.
पंधरा वीस ना आराम के साथ. चिंबोरा
यार काय चिमणा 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 गुतले चिमणा चिमणा.
ए चिमणा. हे बघा गाबोली चिमणा, गाबोलीचा चिमणा.
गाबोळी गाबोळी पाणी भरायच्या आधीच गाबोळी चिमणा गुतलाय मला. या काय या काय शेख मासा शेख मासा शेख शेख मासा आहे
कुठे कुठे बोई मासे बोई मासे बोई मासे. हे बघा शेख मासे आणि
मोठा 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 यो यो खतरनाक. आणि पळू नको.
शॉर्ट शॉर्ट जाला भरलेला आहे आता. काम पच्चीस केलेला आहे. बोई मासे वरस भरपूर भेटलेले आहेत. आता दोनच जाल्यामध्ये आमचं काम झालं.
आतमध्ये घे जरा झालाय.
मस्त भरून आले झालं. आता आता काढायला चाललो आमच्या बंदरावर. इथे तुम्हाला दाखवतो आता मावरं काढून ना ते किती होते ते. मित्रांनो हे बघा बंदरावर आलेलं आहे आम्ही. हे बघा तुम्हाला सांगितलेलं ना बंदरावर आलो. हे बघा मावरा बघा भरपूर भेटलेला आहे वर्षी. अकरा बारा असतीलच वर्षी. आणि बोई मासे पण आहेत. हे बघा हितेशने काढायला लावले. इथे दाखव. हे बघ काढायला लावले बोई मासे. आता सर्व काढून ना तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. हे बघा वरस काढायला लावले आम्ही. अजून भरपूर आहे. हे बघा बोई मासे भरपूर काढायचे आहे. टाईम भरपूर जाईल याच्यात. हे बघा हे काढलेलं आहेत. हे बघा, ही बघ, ही खतरनाक आहे साईज. मित्रांनो हे बघा, हे बघा किती गुंतले आहेत ते, पंधरा वीस आहेत वर्षे. कोळी मासे पण आहेत त्याच्यात. भारी भेटलेलं आहे बघा, खत्री काम झालंय. आता जाऊन आणि फ्राय करू नाही देश.
हम्म काय त्याला आणले नाही त्याला आपल्याला काही काय बस तुम्ही.
चला हे बघा किती. मित्रांनो जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला आता बाय बाय.